बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान चार देशांच्या सहा दिवसीय दौऱ्यासाठी बर्लिनमध्ये दाखल, त्या त्या देशांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर देणार भर. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल सोळा जूनला लागणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकाची विक्रमी घोडदौड आज तिसऱ्या दिवशीही कायम. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीचाही नवा विक्रम. दहशतवादाला आश्रय देणं बंद होईपर्यंत भारत पाकिस्तानबरोबर क्रिकेट सामने खेळू शकत नाही, केंद्रीय क्रीडा मंत्र्यांची स्पष्टोक्ती. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यासाठी राज्य शासनानं जिल्हा बँकांना मदत करावी, शरद पवार यांचं आवाहन. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. श्रीलंकेत आलेल्या पुरात पाच लाख लोक बेघर, एकशे एकावन्न जणांचा मृत्यू, भारतानं पाठवली भरीव मदत. बिहारमध्ये वादळी वारे आणि अतिवृष्टीमुळे सत्तावीस जणांचा मृत्यू. आणि येत्या चोवीस तासात मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. जर्मनीसह स्पेन, रशिया आणि फ्रान्स अशा चार देशांचा सहा दिवसीय दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सुरू केला. जर्मनीची राजधानी बर्लिन इथं आज त्यांचं शानदार स्वागत झालं. या जर्मनी भेटीमुळे द्विपक्षीय संबंधात एका नव्या अध्यायाची सुरुवात होईल असा विश्वास पंतप्रधानांनी ट्विटर संदेशाद्वारे व्यक्त केला आहे. उद्या ते जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मर्केल यांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. पंतप्रधान चौथ्या भारत जर्मनी परिषदेत सहभागी होणार आहेत. तसंच दोन्ही नेते एका व्यापारी कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. जर्मनीहून पंतप्रधान उद्या स्पेनला रवाना होतील. तिथं ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात ते रशियाला जाणार असून तिथे ते अठराव्या भारत रशिया वार्षिक परिषदेत सहभागी होतील. अखेरच्या टप्प्यात ते तीन जूनला फ्रान्सला जाऊन फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रो यांच्याशी चर्चा करणार आहेत.
उत्तर कोरियानं आज चाचणी केलेलं बॅलिस्टिक क्षेपणास्त्र जपानच्या अखत्यारीतल्या समुद्रात पडलं असा दावा जपान आणि दक्षिण कोरिया देशांनी केला आहे. उत्तर कोरियाच्या पूर्व किनाऱ्यावरच्या वॉन्सन शहरामधून डागलेलं हे क्षेपणास्त्र सुमारे साडेचारशे किलोमीटर अंतरावरच्या जपानच्या सागरी हद्दीत कोसळलं. मात्र यामुळे या भागातल्या जहाजांना किंवा विमानांना काही हानी पोहोचल्याचं वृत्त नाही. अमेरिकेच्या मुख्य भूमीपर्यंत क्षेपणास्त्र पोहोचवायचा उत्तर कोरियाचा इरादा आहे. यासाठी हा देश सतत क्षेपणास्त्र चाचण्या घेत आहे. प्रत्येक चाचणीत अधिकाधिक अंतर गाठण्यात उत्तर कोरियाला यश येत असलं तरी अमेरिकेच्या शहरांपर्यंत जायला बराच काळ जाईल असं संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. क्षेपणास्त्र चाचण्यांच्या यशस्वी मालिकेचं अवलोकन उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी केलं असा अधिकृत अहवाल उत्तर कोरियानं या चाचणीनंतर प्रसिद्ध केला. या प्रकारच्या क्षेपणास्त्रांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन करून ती संपूर्ण देशभरात तैनात केली जावीत असे निर्देश किम यांनी दिल्याचं उत्तर कोरियाच्या अधिकृत वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. मुंबईत बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेल्या साखळी बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल विशेष टाडा न्यायालयात येत्या सोळा जूनला लागणार आहे. या खटल्यातल्या अबू सलेम, मुस्तफा डोसा आणि अन्य पाच आरोपींविरुद्धची सुनावणी पूर्ण झाली आहे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला एकापाठोपाठ एक झालेल्या बारा बॉम्बस्फोटांमध्ये एकूण दोनशे सत्तावन्न जणांचा बळी गेला तर सातशे तेरा जण जखमी झाले होते. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे तिघे जण या बॉम्बस्फोट कटाचे सूत्रधार होते. तर अबू सलेमनं स्फोटांसाठी आवश्यक साहित्य आणि शस्त्र पुरवल्याचा आरोप आहे. या स्फोटांनंतर देशातून परागंदा झालेल्या अबू सलेमला दोन हजार पाच साली पोर्तुगालमधून भारतात आणण्यात आलं. सध्या तो प्रदीप जैन हत्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. गुंतवणूकदारांचा खरेदीचा धडाका चालूच राहिल्यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या संवेदनशील निर्देशांकाची विक्रमी घोडदौड आज तिसऱ्या दिवशीही कायम राहिली. आज निर्देशांकानं एकतीस हजार एकशे नऊ अंकांवर झेप घेऊन दोन दिवसांपूर्वीचा एकतीस हजार अठ्ठावीस अंकांचा विक्रम मोडला. गेल्या तीन दिवसात निर्देशांक तब्बल आठशे सात अंकांनी वधारला. निर्देशांकात आज एक्क्याऐंशी अंकांची वाढ झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही आज नऊ हजार सहाशेचा टप्पा पार करत नवा विक्रम नोंदवला. निफ्टी आज नऊ हजार सहाशे पाच अंकांवर बंद झाला. पाकिस्तान जोवर दहशतवादाला आश्रय देत आहे तोवर त्याच्यासोबत भारत क्रिकेटचे सामने खेळू शकत नाही असं केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी आज स्पष्ट केलं. दहशतवाद आणि क्रिकेट यांचा एकत्रितपणे विचार शक्य नाही असं ते म्हणाले.
पाकिस्तान के साथ जो भी मैचेस होंगे, मैं समझता हूं बी सी सी आई को पहले बात कर, सरकार से बात करने के बाद ही किसी तरह का प्रस्ताव या प्रपोजल देनी चाहिए. मैंने पहले ही क्लियर किया था कि बायलैटरल जो हैं पाकिस्तान के साथ बहुत मुश्किल होंगे गेम्स, क्योंकि आतंकवाद, क्रॉस बॉर्डर टेररिज्म ये रहते हुए पाकिस्तान के साथ खेल के संबंध नहीं बनाए जा सकते. आतंकवाद और खेल साथ साथ नहीं चलेंगे.
दुबईतल्या बीसीसीआय आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या बैठकीबद्दल विचारलं असता बीसीसीआयनं सरकारशी बोलूनच कोणताही प्रस्ताव मांडावा असं गोयल म्हणाले. कारण अद्याप बीसीसीआयनं याबद्दल सरकारशी संवाद साधलेला नाही असं त्यांनी सांगितलं. गेल्या पंधरा वर्षात सामान्य जनता आणि शेतकऱ्यांसाठी जे काम झालं नाही ते केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारनं तीन वर्षात पूर्ण केलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं केलं. भाजपातर्फे आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. शेती आणि शेतीपूरक प्रश्नांना प्राधान्य देऊन सरकारनं जलयुक्त शिवार आणि सिंचन योजनांसाठी वीस हजार कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. मात्र तरीही आम्ही शेतकरी विरोधी असल्याचा कांगावा काही लोक करत आहेत असं ते म्हणाले. वाळवा तालुक्याचं विभाजन करून नवीन आष्टा तालुका करण्याचा प्रस्ताव महसूल विभागाकडे दिला जाईल, तसंच या ठिकाणी अतिरिक्त तहसीलदार कार्यालय लगेच सुरू केलं जाईल असं फडणवीस यांनी जाहीर केलं. आमचं सरकार वातानुकूलित दालनात बसून निर्णय घेणारं नाही तर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन निर्णय घेणारं आहे. ज्यांनी राज्यावर अनेक वर्ष राज्य केलं ते आता संघर्ष करत आहेत, पण जनता मात्र आमच्या सोबत आहे असे उद्गार मुख्यमंत्र्यांनी आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या गारगोटी इथं शेतकरी मेळाव्यात काढले. आपल्या सरकारनं सिंचन क्षेत्रात मोठी गुंतवणूक केली असून शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज दिली जाणार आहे. सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करण्यात येणार असून राज्यातली सगळी ऊस शेती ठिबक सिंचनावर नेली जाईल असंही त्यांनी सांगितलं. सध्या बहुमत नसल्यामुळे सरकार चालवणं त्रासदायक होत आहे, मात्र पुढच्या विधानसभा निवडणुकीत दोनशेहून अधिक जागा जिंकून बहुमतानं सरकार स्थापन करू असा विश्वास महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. सौर ऊर्जा ही काळाची गरज आहे हे ओळखून सरकारनं अटल सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. शेतीची अनेक कामं आता सौर ऊर्जेवर होत आहेत, त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे.
शेतीला पाणी नाही, वीज नाही, त्यामुळे पीक नाही. या विवंचनेत असणारा शेतकरी आता सुखावला आहे. सरकारच्या धडक सिंचन योजनेमुळे विहिरीची सोय झाली आणि अटल सौर कृषी पंप योजनेमुळे सौर ऊर्जा मिळाली. सौर कृषी पंप योजनेसाठी शेतकऱ्याला केवळ पाच टक्के रक्कम भरायची आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप शेतात बसवले आहेत.
सोलर पंप कसा इंडिपेंडंट पंप आहे त्यांचा आणि याच्यामध्ये कसं आहे, सोलर हा सोलर पॅनल सोबत त्यांना मोटर पंप सुद्धा सोबत भेटतो, म्हणजे त्यांना बाहेरून दुसरा यांनी मोटर पंप मारण्याची गरज नाही आहे.
सोलर पंपाचा असा फायदा आहे की आपल्याला सकाळी सहा ते सहापर्यंत ओलीत करता येते आपल्याला आणि ठिबकसुद्धा जमते, स्प्रिंकलर जमते, उत्कृष्ट सेवा आहे. त्यामुळे काही लाईनची गरज नाही किंवा काही नाही.
या योजनेमुळे कोरडवाहू शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे या संचाची क्षमता इतकी जास्त आहे की यावर तुषार आणि ठिबक सिंचनानंही शेतीला पाणी देता येतं. तसंच ना भारनियमनाची चिंता ना वीज बिलाची, फक्त उन्नती शेतकऱ्याची.
शेतकऱ्यांच्या कर्ज आणि खर्चापेक्षा अधिक उत्पन्न शेतीतून मिळवण्यासाठी शेतकरी, राज्य शासन, कृषी विद्यापीठं आणि शास्त्रज्ञ यांनी एकत्रितपणे प्रयत्न केले पाहिजेत, असं प्रतिपादन कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी केलं. ते आज परभणीत संयुक्त कृषी संशोधन विकास आणि विकास समितीच्या पंचेचाळीसाव्या बैठकीच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. कृषी विद्यापीठातल्या शिक्षणासोबतच खऱ्या शेती विकासासाठी संशोधनही महत्त्वाचं असून चारही विद्यापीठांच्या संशोधनात समन्वय असला पाहिजे, अशी अपेक्षाही फुंडकर यांनी व्यक्त केली. राज्य कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांनी संयुक्तपणे ही तीन दिवसीय बैठक आयोजित केली आहे. उद्घाटन सोहळ्यात विद्यापीठातल्या शास्त्रज्ञांनी लिहिलेल्या पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच कोरडवाहू शेती तंत्रज्ञान, जलसंवर्धन आणि पुनर्भरण आदी मोबाईल ॲप्सचं लोकार्पणही करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे गेल्या मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना online W W W dot M A H result dot N I C dot in या संकेतस्थळावर पाहता येईल. विद्यार्थ्यांनी विषय निहाय प्राप्त केलेले गुण या संकेतस्थळावर उपलब्ध होणार असून त्याची प्रिंटआउटही घेता येईल. राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी आज एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईकडून मुंबईकडे घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरला नुकताच निलंगा इथं अपघात झाला होता. या अपघातग्रस्त हेलिकॉप्टरच्या सर्व तपासण्या आणि पंचनामे पूर्ण झाले असून ते आज रात्री ट्रेलरद्वारे निलंग्याहून मुंबईकडे रवाना होणार आहेत. आज विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टरची तपासणी करून वाहतूक काळातला विमा उतरवण्याचं काम पूर्ण केलं. आज दिवसभरात या हेलिकॉप्टरचे अवशेष क्रेनच्या सहाय्यानं ट्रेलरवर चढवण्यात आले. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे बत्तीसाव्या दीक्षांत समारंभात आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते तीनशे आठ छात्रांना पदवी प्रदान करण्यात आली. देशाची गौरवशाली परंपरा भविष्यात पुढे नेण्यासाठी या विद्यार्थ्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, असं राज्यपाल म्हणाले. Captain Akash K R, Aditya Nikhara, Devendra Kumar यांनी रौप्य पदकांची कमाई केली. यावेळी झालेल्या पासिंग आउट परेडमध्ये छात्रांनी शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याचं प्रदर्शन करत अनेक रोमांचकारक कसरती सादर केल्या.
भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक स्थिती तसंच आजीवन सहयोग निधीचा आढावा घेण्याच्या दृष्टीनं आणि पक्षाची कार्यविस्तार योजना राबवण्याच्या दृष्टीनं पक्षाध्यक्ष अमित शहा सध्या एकशे दहा दिवसांचा देशव्यापी दौरा करत आहेत. आज सकाळी शहा यांनी नागपूरला भेट देऊन नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या संघटनात्मक कामांचा आढावा घेतला. यावेळी झालेल्या बैठकीला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सर्व आमदार, जिल्हा तसंच शहर अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. येत्या पंधरा जूनपर्यंत देशभरात कार्यविस्तार कार्यक्रम कशा पद्धतीनं राबवण्यात येईल याबद्दल शहा यांनी या बैठकीत मार्गदर्शन केल्याची माहिती पक्षाचे नागपूर शहर अध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी सांगितलं. शहा यांनी आज संध्याकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली. या दोघांमध्ये अडीच तास इतकी प्रदीर्घ चर्चा झाली, मात्र या चर्चेचा तपशील हाती आलेला नाही. अमरावतीतल्या पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयातल्या रुग्णालयात आज चार नवजात शिशूंचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. एकाच वेळी अशी दुर्घटना घडल्यामुळे रुग्णालयात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या बालकांच्या शरीरावर समान लाल चट्टे असल्याचं निदर्शनाला आलं आहे. त्यामुळे मृत्यूचं कारण लवकरच स्पष्ट होण्याची शक्यता आहे. या संदर्भात पोलीस तपास सुरू आहे. विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराथी यांच्या अमृत महोत्सवानिमित्त जळगाव जिल्ह्यात चोपडा इथं आज एक कृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला. अरुण गुजराथी यांचं व्यक्तिमत्व म्हणजे कर्तृत्व आणि नम्रतेचा अनोखा संगम आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राजकीय जीवनात संयम ठेवण्याचं काम त्यांनी शिकवल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे तसंच मंत्रिमंडळातले अनेक मंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नोटाबंदीच्या निर्णयानंतर जिल्हा बँका अडचणीत आल्या आहेत, असं मत शरद पवार यांनी व्यक्त केलं. शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवणं कठीण झालं आहे. ही समस्या दूर करण्यासाठी राज्य शासनानं जिल्हा बँकांना मदत करायला हवी, त्याचबरोबर नाबार्ड आणि रिझर्व्ह बँकेकडूनही सहाय्य मिळायला हवं, असं पवार म्हणाले. वारकरी आणि संतांनी पंढरीची वारी पर्यावरणपूरक करण्यासाठी प्रयत्न करावेत आणि समाजाचं प्रबोधन करावं, असं आवाहन राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज लातूर इथं केलं. शहरात आयोजित सहाव्या संत साहित्य संमेलनाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. आर्थिक दारिद्र्यासोबतच मानसिक दारिद्र्य दूर होण्याची गरज असून ते काम संत साहित्यच करू शकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या संमेलनाचा शुभारंभ दिंडी सोहळ्यानं झाला. या संमेलनात मावळते अध्यक्ष बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्याकडून गहिनीनाथ महाराज औसेगकर यांनी अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. यावेळी प्रमुख पाहुणे गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्यासह खासदार डॉ सुनील गायकवाड, महापौर सुरेश पवार, जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंद लातुरे यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी आणि संत साहित्यिक उपस्थित होते. पंढरीची वारी सुखकर होण्यासाठी संबंधित सर्व विभागाची समन्वय बैठक लवकरच घेतली जाईल, असं केसरकर यांनी सांगितलं. लवकरच अस्तित्वात येणाऱ्या वस्तू आणि सेवा करामुळे महागाई वाढेल ही अफवा असून सध्या जगातल्या एकशे साठ देशांमध्ये ही कर प्रणाली अस्तित्वात आहे आणि त्या त्या देशांमध्ये महागाई कमी झाली आहे, असं मुनगंटीवार म्हणाले. राज्यात मध्यावधी निवडणुकीची कोणतीही शक्यता नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
श्रीलंकेत आलेल्या पूर परिस्थितीशी सामना करण्यासाठी भारतानं मदत सामग्री पाठवली आहे. तसंच बचाव पथकाकडूनही पूरग्रस्तांना मदत करण्यात येते. आतापर्यंत या पुरात एकशे एकावन्न जणांचा मृत्यू झाला असून एकशे बारा जण बेपत्ता आहेत, तर पाच लाख लोक बेघर झाले आहेत. रत्नपुरा भागात पुराचा मोठा फटका बसलाय. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे, तर वीज पुरवठाही खंडित झाला आहे. भारतीय नौदलाच्या तीन जहाजातून पूरग्रस्तांसाठी मदत सामग्री पाठवण्यात आली आहे. श्रीलंकेला सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत. बिहारमध्ये वादळी वारे आणि अतिवृष्टी तसंच गारपिटीमुळे सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मालमत्तेसह पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वारे आणि अतिवृष्टीनं बेतिया, मोतीहारी, जमुई, मध्यपुरा, भागलपूर, मुंगेर आणि समस्तीपूर या जिल्ह्यात सत्तावीस जण दगावलेत. चंपारण्य जिल्ह्यात वादळी वाऱ्यानं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तसंच पिकांचंही नुकसान झालं आहे. हवामान. येत्या चोवीस तासात केरळमध्ये मोसमी पाऊस दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा असल्यानं नैऋत्य मोसमी पावसाला भारताच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी अनुकूलता दिसत आहे, असं भारतीय हवामान विभागाचे महासंचालक के जी रमेश यांनी म्हटलं आहे. या अनुकूलतेमुळे केरळ आणि ईशान्य भारताच्या दिशेनं मोसमी पावसाची वाटचाल होणार आहे. तसंच आज रात्री मोरा या चक्रीवादळाची शक्यता असून हे वादळ उद्या चितगाववरून सरकेल असंही त्यांनी म्हटलं आहे. बांगलादेशच्या आपत्ती व्यवस्थापनानं दक्षिण चितगाव जिल्ह्यातल्या किनारपट्टीवरील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवायला सुरुवात केली आहे. चितगाव बंदरातले सर्व व्यवहार तुर्तास बंद करण्यात आले आहेत. बिहारमध्ये वादळी वारे आणि अतिवृष्टी गारपिटीमुळे सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय. आज संध्याकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ला इथं पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईतही काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. येत्या चोवीस तासात ईशान्य भारतातल्या अनेक राज्यांसह उत्तराखंडमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. येत्या चोवीस तासात राज्यात कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान एकोणतीस, नागपूर बेचाळीस तेवीस, पुणे छत्तीस पंचवीस, औरंगाबाद अडतीस पंचवीस, नाशिक पस्तीस पंचवीस, कोल्हापूर चौतीस चोवीस, रत्नागिरी चौतीस एकोणतीस, सोलापूर एकोणचाळीस चोवीस आणि अमरावती कमाल चाळीस, किमान सव्वीस अंश सेल्सिअस.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान चार देशांच्या सहा दिवसीय दौऱ्यासाठी बर्लिनमध्ये दाखल, त्या त्या देशांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून द्विपक्षीय संबंध दृढ करण्यावर देणार भर. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल सोळा जूनला लागणार. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकाची विक्रमी घोडदौड आज तिसऱ्या दिवशीही कायम. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीचाही नवा विक्रम. दहशतवादाला आश्रय देणं बंद होईपर्यंत भारत पाकिस्तानसोबत क्रिकेट सामने खेळू शकत नाही, केंद्रीय क्रीडा मंत्र्यांची स्पष्टोक्ती. अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यासाठी राज्य शासनानं जिल्हा बँकांना मदत करावी, शरद पवार यांचं आवाहन. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात बारावीच्या परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार. श्रीलंकेत आलेल्या पुरात पाच लाख लोक बेघर, एकशे एकावन्न जणांचा मृत्यू, भारतानं पाठवली भरीव मदत. बिहारमध्ये वादळी वारे आणि अतिवृष्टीमुळे सत्तावीस जणांचा मृत्यू. आणि येत्या चोवीस तासात मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.